बरोबर, स्वागत आहे तुमचं आमच्या फुल ब्लॉग मध्ये. पक्क्या महिन्यानंतर केले फुल ब्लॉग. तर आमचा आज अचानक मध्ये भयानक जरा प्लॅन झालता. मिनी ब्लॉगच करणार होतो पण फुल ब्लॉग, मिनी ब्लॉगच करणार होतो, पण घेतला फुल ब्लॉग करायला, कारण की इच्छा झाली म्हणून. नाही तर आम्ही चाललो की 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 जण चाललोय. नाही, 8च पकडा तुम्ही. हा, 8च पकडा. समजा, समजने वाले को इशारा काफी है.
7 जण आहेत पागल.
येडीच आहे नाही काही.
येरीच आहे. तर पोरं, तुम्हाला सांगायचं राहिला आजचा ब्लॉग कशासाठी आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये काय नाही असा खास खास म्हणजे हे असं आहे की कसं आहे रे आ. तर आजच्या ब्लॉगमध्ये खास हे आहे, आम्ही चाललोय आता मालावरती. मालावरती म्हणजे आमच्या शेतावरती. अशीच इच्छा झाली, चहा प्यायची इच्छा झाली म्हणून आम्ही तिथं चाललेलो. चहा बनवणार होतो आम्ही दोघंच, मी आणि विघ्नेश. पण नंतर दीदीला विचारला, ती बोलते मी बी येते. मग झाला मॅगीचा प्लॅन. चहा आणि मॅगी दोन्ही करणार होतो, पण
चहा कॅन्सल झाला.
चहा कॅन्सल केला कारण की आळशी आहे.
चहा आणि पुरणपोळी. चहा आणि पुरणपोळी सांग ब्रो. पुरणपोळी.
कारण की इथं भांडे मागतील आणि धुवायला इथं वैताग येतो सगळ्यांना, म्हणून फक्त मॅगी ठेवली आणि चहा घालवला. विषय हेच आहे. आता जाऊ तिथं, मी एकटा करीन भाई, काहीतरी करायला पाहिजे ब्लॉगसाठी, म्हणून मीच करीन सगळा दाखवासाठी. बाकी दुसरे करतील ती बात वेगळी आहे कॅमेऱ्याच्या मागं, पण कॅमेऱ्याच्या समोर मी करीन. तुम्ही कंटिन्यू बघत राहा. बरोबर, विषय काय माहिती आहे का, आम्ही का आलो इथं? पहिले आहे ना, माझा आणि याचा प्लॅन झालता आपला, मी येणार होतो व्हॉइस ओव्हर करायसाठी. माझा 2 दिवस अंगावरचा मिनी ब्लॉग आहे, त्याचा व्हॉइस ओव्हर करायची आहे, कारण की घरी होत नाही म्हणून, म्हणजे इच्छा बी नाही होत करायची, फ्रेश नाही वाटत. मग इथं येणार होतो आम्ही असाच. मग घरचे काय बोलले, एवढं उन्हात नको जाऊ, चहा पिऊन जा. पण विषय काय झाला, मग आम्ही बोललो चहा प्यायला आम्ही इथंच येऊ. मग चहाच्या नादात इथं आम्ही मॅगी करायला आलो. चहा नाही करायचा, चहा पुढच्या टायमाला करू. दम लागलाय ओराला प्यायला. चालल्या होता आम्ही. मी चष्मा विष्मा घातले, कारण की का माहीत का घातले, पण घातले. आणि कपडा माझा बकवास आहे. चांगल्या कपड्यांच्या दिवशी मी ब्लॉग नाही करत, आणि जेव्हा बकवास कपडा घालतो असंच टाइमपास, तेव्हा ब्लॉग करतो. आता ते माझी ती बरोबर आलो बघा आम्ही खदानीच्या इथं आमच्या. ही बघ आमच्या बाबाची खदानी कशी आहे, आटली ती, ती बात वेगळी आहे, पण ठीक आहे, पाणी आहे. आता तिथं जाऊन आम्ही बसू. मम्मी गेले तिथं पुढं.
तिथं मस्त आता भुजा नाही आग लावू आणि आगींमध्ये मस्त मॅगी टाकू, नाही, आगीवरती टोप ठेवू, टोपामध्ये पाणी टाकू, पाणी नंतर मॅगी टाकू, हा आणि मॅगी खाऊ. बस तुम्ही फक्त बघा. तर ही बघा ही फाटी, आता इथल्या फाटी घेऊ आणि इथं मम्मीने चुला करत घेतले. ही बात म्हणजे मम्मीने ना मी केले, तुम्हाला दाखवलं ना ब्लॉगमध्ये. हो बघा इथं फाटे आता दगडा ठेवले, मम्मी गेले अजून दगडा आणा नाही, मी चाललो आता दगडा आणायला. तर पोराव आता मी हे करतो,
Ugh. Brother, ugh. What's that? What's that, brother?
तर तुम्ही खालती इथं इथं इथनं इथं एवढा वरती फक्त लक्ष द्या, खालती नका देऊ. खालती हाफ पॉईंट घातले, हा लांबूनच घे, लांबूनच घ्या. हा आता हे बघा असे खड्डे करायचे, म्हणजे असा चौकोन करायचा गोल आणि त्याच्या खालती आग लावायची, आग लावायची.
आग लावा.
कॅमेरामॅन खराब आहे आमचा. काय दाखवतो तू? मला दाखव, मी महत्वाचं आहे, ती आग महत्वाची नाही, आग महत्वाची.
रोहित, ती मी आली पाहिजे, ती मी आली पाहिजे.
तर पोरं मी तिकडं पार लांब गेलतो अशी फाटी आणायला. इकडे दाखव, इथं इथं
जेव्हा इथून आणल्यात लांब चालेल.
इथं दाखव. हे बघ, बघा घाम आला मला इथं फाटी आणायला. आता इथं फाटी टाकतो. मीच केलंय सगळं, खालती मम्मी करते, ती मम्मी नाही, मीच केलंय सगळं. ती तुम्हाला कॅमेऱ्यात फक्त नकली दिसते, ते इफेक्ट लावलं, इफेक्ट. हे बघा अशा फाट्या टाकायच्या, अशा फाट्या टाकायच्या, मग त्याच्यावरती असा टोप ठेवायचा. खालती दाखव, ए टोप कुठे गेला? असं टोप ठेव,
एक नंबर लॉग होणार आहे.
असं टोप ठेवायचा खालती. हा हे टोपामध्ये, मग टोपामध्ये पाणी वतायचा, मग पाण्यामध्ये मॅगी वतायची.
चल लगेच पटके. अरे तो का माती लाव.
आता मी आग लावतो, आग. पोरं तर विषय काय आता, ह्यो टोप काला नको पडासाठी, काला नको पडासाठी त्याला माती लावून आलो. माझा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला बेस्ट नॉलेज भेटेल कशी स्वयंपाक करायची बाहेर शेतावरती गेल्यावरती. चला तुम्ही पोरं, अशी पहिले पाणी मी लावून घेतो, तुम्ही लावा फिर नका लावू, तुमचा प्रॉब्लेम येतो. मी लावून घेतो, मी येडा आहे ना. तर ही माती बी मीच खोदतोय, तुम्हाला ते कॅमेऱ्यात साक्षी दिसत असेल, माती मीच खोदतोय ती. हे बघा, ही इथं गणपती विसर्जन केलं वाटतं.
नाही.
पोरं अशी माती घासायची, जशी तुम्ही भांडे घासता, जशी ते पोरी तोंडाला फाउंडेशन घासतात तशी टोपाला माती घासायची.
ये क्या बक रहे हो?
माझा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला नॉलेज भेटेल वेगवेगळा. हा ते आता तुमच्यावरती तुम्ही नॉलेज घेतील कसा. तर पोरं तुमच्या हात असे वल्ले झाले ना कधी असं ट्रॅकिंग ट्रेकिंगला आलं तर, तुमच्यासोबत जर बारीक पोरं असतील ना तर त्यांच्या कपड्यांना असे पुसून घ्यायचे. रुमाल नसेल तर हा का, रुमाल असेल तरी बी पुसा, रुमाल कोण वल्ला नाही करत करायची.
एक गांड पे रैपटा मारा ना, सड़क पे हकता फिरेगा.
पोरं, अशा प्रकारे आपण आता टोप ठेवलाय, तर टोपाची खालनं गरम झालती, त्याचा काय असतं ते, तर त्याला आपण पाणी ओतून त्याला थंडा करू जरा. असं पाणी ओतायचा. ही बाई गरम गरम लागतो आका हो.
लवकर येतो.
सांचे पारा बसून मंगले दारा, दुयन कोरडू दिलाय मोठे घरा. बाई पेटना माझी चूल ग चूल, बाई पेटना माझी चूल ग चूल, आता नको नको या चौथ मूल.
बकचोदी मत कर.
तर पोरं, अशा प्रकारे तुम्ही ट्रॅकिंगला म्हणजे असं कुठं बी बाहेर जाता मग कचरा करता, असा कचरा नाही करायचा.
ये मोठा काका.
अशी आग लावली ना त्यामध्ये असा टाकून द्यायचा,
अरे भेंडी.
म्हणजे कसा कचरा नाही होत. पोल्युशन होतं ती बात वेगळी आहे, पण कचरा नाही होत ना. तसा बी दुनियेत पोल्युशन किती आहे, मी एकट्याने केला अजून तर काय आला, एवढी दुनिया करतीये. बाजूलाच बघा, तुम्ही बघू शकता इथं मागं काम चाललंय खडी मशीनचा. इथं तर मरणाची धूल आहे, गेलो तर मी डायरेक्ट पांढरा होऊन येईल. आता काला आहे तर ती बात वेगळी आहे, म्हणून मी जात नाही इथं. ओळखता नाही येणार मग एवढा गोरा झाल्यावरती कोणला. हे बघा, अशी मॅगी घ्यायची आणि अशी ओतून द्यायची. गाईज, अशी शेकोटीच्या टाइम म्हणजे अशी कुठली बी व्हिडिओ करायची असेल तर चष्मा घाला, कारण की चष्मा म्हणजे तुमचे डोले नाही दिसत. आता माझ्या डोळ्यांची इथं आतमध्ये बेकार हालत चाललंय, गरम गरम मी अख्खे डोळ्यात ना असं पाणी निघतोय, ती तुम्हाला समजणार नाही कारण की चष्मा लावलाय, पण मी सांगितलं कारण की मी येडा आहे.
A few moments later.
रडला पोरगा, सोडून गेली रोहित भाई.
<laughs> गेली ना बाई ती, काल रात्री मेसेज नव्हता केला तिने. हा तर गाईज, विषय ह्यो होता की हा तुम्हाला ही व्हिडिओ जर आवडली ना तुम्ही मला अजून सांगा, मी अजून अशा वेगवेगळ्या व्हिडिओ करेन काय बी बनवायच्या, त्या मी माझ्या स्वतःने करेन, तशी ही बी माझ्या स्वतःनेच केले. हे फक्त VFX आहे, तुम्ही जो बाई बघता ते तो बॅकग्राऊंडला, ते आमचा एडिटर खराब आहे ना, तो टाकतो असं काय बी, म्हणजे माझा इमेज खराब व्हायला. आता पुढच्या टायमाला पार्टी करायची आहे, ही तर आमचा असा आडजोड प्लॅन होता तो काय बी ऍक्च्युली असा कोरा दिसला, चहा करायचा प्लॅन होता पण झाला तो मॅगीवरती सक्सेस. मागायला लागत.
पब्लिक नाही ना, नाही. तर मॅगी करा, मॅगीचा सक्सेस झाला. तर पुढं आता पोरा पोरांचा आमचा प्लॅन आहे इथं पार्टी करायची. व्हेजिटेरियन पार्टी आहे तशी, कारण की आमच्या आहेत ना, म्हणून व्हेजिटेरियनच करू. तेव्हा मी फुल ब्लॉग करेन अगर शॉर्ट ब्लॉग करेन, दोघांपैकी एकच करेन. आता मॅगी होत चालले, म्हणजे तयार होतीये आता, ती खाऊ आणि मस्त घरी जाऊ.
व्हेज आलेली व्हेज.
नाही, ज्या कामासाठी आलो तो केलाच नाही. मिनी ब्लॉगचा इथं व्हॉइस ओव्हर करायला आलतो मी, पण इथं झाला फुल ब्लॉग.
जरा अजून रस्ता आठवू दे, जाम टाइम लागेल.
ही बघा आमची मॅगी. यो हात आहे ना तो माझाच आहे, तो VFX नी तुम्हाला तिथं दुसऱ्याचा दिसतोय.
पाणी टाकलंय का मजाक केलाय यांनी.
गाईज, पाणी टाकणारी आमची मम्मी आहे.
ओ
ए पोरी, ए, अगं.
तुम्हाला हा सॉरी VFX आहे तो सगळा. यो पाणी बी दिसतोय तो VFX ने आलाय. गोरा गाव बेटा नाही, भिकारी पहिले आ गए.
मंदिर मंदिर
तो सरबत देतोय.
रस पियाला ये म्हटलं माय.
इतने में इतना ही मिलेगा.
गाईज केवढूस दिलंय. हा.
हे बघ गाईज, खरं म्हणजे तिला काही चव समजतच नाही. तिला पियायचे म्हणजे पियायचे, तिला ना त्यात चव मीठ समजतो ना काय तिखट आहे ना काय. तर गाईज आता मॅगी होत चालले आणि आता आम्ही मस्त घेऊ खायला.
ए, आता खायला घेतले तर पक्कर तरी आणले का तुम्ही? तो टोप उतरवायला.
वाह वाह,
आता
याच कारणाने मी यांना कुठं नेत नाही, याच कारणाने.
आता आम्ही पक्कर केलेली आहे. ही बघा पक्कर.
पोरो अक्का कालक कालक पडला. थांबा जरा, चष्मा काढू दे. तर मी असं आमच्या महान व्यक्तीला अशी मॅगी दिली आहे. तर अशा प्रकारे यांनी चम्मच बी नाही आणल्यात, चम्मच बी नाही आणल्यात तसे.
घे, मी दोन तीन खाता घास.
हा का हलकट बघा, पहिलेच घेतली सुरुवात भावाला.
तुम्हाला देतोय, तुम्हाला, तुला नाही देते, व्ह्युअर्स लोकांना. हा व्ह्युअर्स लोकांना देत नाही. छी,
ए यांच्या नावाची साईडला काढ.
1 मिलियन लोकांना तू एवढीशी मॅगी ठेवशील रोहित? 1 मिलियन.
तुम्ही त्याला बघू शकता इथं जाऊन आता लपून एकटा खायला. स्वतःच्या भावाला नाही विचारला मॅगी पाहिजे का नाही. हा हे बघा इथं सगळ्यांनी घेतला. मम्मी तर टोपातच खाते, ते लाचारने घेतला, या लाचारने घेतला, त्या लाचारने घेतला, त्यांनी घेतला आणि त्यांनी बी घेतला आणि तिथं जाऊन कोपऱ्यात खातोय आता. तर पोरं अशा प्रकारे आपण आजचा अन्नदान केलाय. तर त्यांना टेस्ट विचारू आपण असा आपल्या अन्नाची किती भारी झाले. ए तर सांगा रे जरा टेस्ट किती भारी आहे, टेस्ट किती भारी आहे.
व्हिडिओ कॉल कट केला.
गाईज यार एवढे हरामी आहेत ना हे सगळे, खायामध्ये बिझी आहेत. टेस्ट किती भारी आहे, दोनदा का तीनदा विचारला मी.
मॅगी सारखी लागते.
गाईज माझ्यासाठी या सगळ्यांनी प्लेटी नाही ठेवल्या म्हणून मी घेतल्या टोपातच खायला. माझ्या माझ्या लग्नात असं बोलतील तो म्हणजे टोपात खाल्ल्यावरती पाऊस पडतो लग्नात, टोपा एवढा. ही टोपात मी काहीतरी फेकला कचरा, जाऊ द्या कचरा खायचा, कचरा खाल्ल्याने पोट चांगला राहतो.
मम्मी जेवतोय ना आम्ही.
हा तर लग्नात टोपा एवढा आपला पाऊस पडतो टोपात खाल्ल्यावरती. माझ्या लग्नात पडला तर पडला. मी
हा, आणि आम्ही एवढे मागाचे मेकअप करू सगळे वाया. वा, लय भारी बोलतोस रे. एवढे मेकअप करू चांगले घागरे बिगरे.
गाईज ती मेकअप करून तशी डोरेमॉनच दिसते, मग मेकअप करून उपयोग काय?
त्याचा जीव चाललाय. चला नीला डुक्कर.
कर कर आर मुठिया तुझा खा ना तू, माझा कशाला खातो?
कळलं रे.
पलव पलव अजून पलव, मला खाऊनच नका देऊ. एवढ्या मेहनतीने आखी
तू एक एक आता दीदीला पण येते, दीदी पण टाकेल आत. निघा, रेकॉर्ड नव्हता करायचा.
तेच करत बसू ना, तेच करत बसू ना मी अख्खा दिवस खाऊ कधी मग? एवढ्या मेहनतीने मॅगी मी केली आणि मलाच खायला नाही ही लोका.
आणि टोप आणि हे धुवून लय भारी झाले.
कशी कशी झाली बघा मस्त. तर आजच्या म्हणजे खायचा मी केला, तर आजचे भांडी धुवाचा कार्यक्रम आमची मन्नू दिदी करणार आहे.
आणि पैसा सगळा माऊनी लावला मॅगीला.
चालिया
आजचा स्पॉन्सर होता.
आजचा स्पॉन्सर आमची माऊताई होती.
सुना क्या? ये भी मेरी गलती है.
नहीं भाई, मेरी गलती है।
नहीं नहीं नहीं, मेरी गलती है.
नहीं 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 नहीं, मेरी गलती है।
नहीं बाबा नहीं, मेरी गलती है यार.
नहीं नहीं भाई।
मॅगी थंडी झाली म्हणून फटाफट खाल्ली आणि हिचा बघा.
घंटा थंडी झाली, एवढी गरम आहे. माझा बोट बघ किती लाल झाला. हे बघ.
ए खाऊ देणार आहे मला, कशाला 17 व्हिडिओ घेतो?
तर आज आमचा मॅगीचा प्लॅन एकदम सक्सेस झालाय आणि स्पॉन्सर होती आमची माऊ आणि जो बनवणारा कुक होता तो विघ्नेश आणि रोहित. तर तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच. आणि थांबा, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो.
ए काय बी कशाला घेते रे पोरो, मी काय नव्हतो करत. तो टोप जरा हे बघा किती काला पडलाय, माझे हात काले पडले.
हे सगळं बघितलं आम्ही,
काय नाही बघितला कोणी, कोणीच काय नाही बघितला.
सगळं बघितलं.
हे बघा जरा माती लागली ना ती आता धुवायला पाठवतो मी भांडी जरा. मी काहीच नव्हतो करत, ही काय बी दाखवले तुम्हाला. तर VFX होता सगळा, एडिटिंग येते सगळी.
बघितला कसा हलकट खा खा खाल्ली टोपामध्ये आणि रिटर्न त्याला चाटत होता, धुवाची गरज नाही. तर तुम्ही बी कधी मॅगी खाल्ली ना, याला बोलवा धुवाला, सगळा चाटून बसून स्वतःचा बी पोट भरायला, तुमचा टोप बीप धुवून देईल.
झाला काहीच. तुम्ही तो सगळा बघितला, तो एडिटिंग आहे, खाटा खटा खोटा आहे, ते सगळा खरा नाहीये. हे जागा भांडे धुवून आणलं.
थांब, मी जाते, तिला नको पाठवू.
तर आता आमचे भांडेवाले आता भांडे धुणार आहे, ते मी दाखवतो तुम्हाला कशी धुते ती, स्वच्छ धुते का खराब धुते ते. तर काहीच विषय असा आहे की याच्या अगोदर तुम्ही जी क्लिप बघितली असेल ती अर्धीच होती, कारण की मला याच्या पुढचा बोलायचा होता, मी बोललो बी, पण हा आमचा कॅमेरामॅन एक नंबरचा नल्ला आहे. तर
चुप बस.
जा बुरायला जा, बुरायला चालले हो तो.
Cameraman, sorry sorry sorry, main ब्लॉगरला आम्ही डिस केलाय. याद आ रही है मुझको उसकी. तर तुम्ही बघू शकता आमचा ब्लॉगर रुसलाय जाम, कारण की त्याला मॅगी थोडीशीच झाली. पुढच्या वेळेस आपण चिकन करू. <laughs> नको चिकन नको.
काहीच एक नंबरचा नल्ला कॅमेरा,
सासून मारली.
एक
कुठं रडते ती, कुठं रडते? ओ दिसत नाही मला. बोल रे तू.
काहीच एक नंबरचा नल्ला कॅमेरामॅन आहे. मी बोलतोय तर मला बोलू नाही, तर तिथं भांडे घासणाऱ्या बाई समोर नेला कॅमेरा. असा असा कधी असतो का कॅमेरामॅन?
भांडे घासणारी बाई.
हा मेन कॉन्टेंट कोण आहे?
हा
मी आहे कधी आहे? ती बात वेगळी, कॉन्टेंट आहे माझा भांडे घासणारी बाई. तुम्ही मला बी दाखव ना, मेन सब्जेक्ट मी आहे ना.
नाही.
तर काहीच अशा प्रकारे आमच्याकडे भांडी घासणारी बाई आहे. तिने बघा किती स्वच्छता केली सगळे आपल्या डिशी. हे बघा किती स्वच्छ दिसतात ते. ती पण वेगळी, ते काला तो टोप तर कालाच दिसतोय. हा
ए, तो पहिली शिंगा आलाय तुझ्यासारखा.
ऐकायला गेला हिला, मला वाटलं ऐकायला नाही झालं. ए तशी काली कोणला बोलली, असा बोट दाखवला ना, असा केली ना, आका थप्पी निघाल, थप्पी तर थप्पी फाउंडेशनची. अरे चॉप
तुझ्या आईला तुझ्या.
मॅगी खाल्ली आणि हिला बघा लगेच याची भूक लागली. काय रे? हा
गाईचे रातच्याला आहेत मस्त. आता रातचे मस्त इथं आम्ही मोबाईल खेळतो ना सगळे. अरे चोप ना रे, कधीपासून गोंगाट लावले तुम्ही बघितल्या मादार कोंबडे. तर रातचे इथे गे रे, रातचे आम्ही मोबाईल खेळतो ना, तर आम्हाला भूक लागते रातचे 1-2 वाजता. तर आम्ही इथं गेले, हा नाईट शिफ्टचं काम करतो, तर आम्ही घेतलं.
एकदम काम करतो आपण नाईट शिफ्टचा.
काय भिकारी आले तर तिला जरा 2-3 देऊ.
अरे सगळ्या यान टाक ना, सगळे यान टाक.
चला येऊ आता. हा चला भिकारी, आमचा मजदूर येतो भिकारी एक.
अरे सगळ्या यान टाक ना शिंगा.
भिकारी बोलतो रे.
तर काही अशा प्रकारे तिला
रुको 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 रुको, थांब जरा.
अशा प्रकारे आमच्या दीदीला,
नको, तू काळा दिसतो.
गजब बेइज्जती है।
अरे एका साईडने घेणार आहे. तर अशा प्रकारे तिला सगळा पाहिजे होता, म्हणून तिला सगळा दिला.
कॅमेरा
ए मजदूर खालती पडलेले उचल,
सगळे मजदूर झाले.
खालती पडलेले उचल ना. तर काहीच मी कोणाला मारत नाही, तेच मला ते आता
ए वालाच्या शेंगा शिजल्यान का सांगा न.
तर आमच्याकडं मोठी हिरोईन आले जी करतीये, काय करते, मॉडेलिंग करतीये. तर अशा प्रकारे आमचा ब्लॉग आजचा आम्ही इथंच एंड करतो. तुम्हाला आवडला असेल, ए या ना जरा एंड करायला या ना सगळे. थांबा जरा 2 मिनिटं, हा सगळ्यांना घेतो. ए अरे एंड करायला या.
साक्षी माऊ ये. या का या बायांनो. ए स्पॉन्सर बाय माऊ.
तू तू लांब राहा.
स्पॉन्सर स्पॉन्सर इकडे आहे.
आणि स्पॉन्सर पळाली.
तिला वाटलं आपण तिला भेटणार आहे.
या जाऊ दे.
तर अशा प्रकारे कॅमेरामॅन तू बी कॅमेरा तिथं ठेवू आपण कोपऱ्यात. ये ये. नाही याचा, अरे एक चांगली पोर भेटेल ना तुला. चल. तर अशा प्रकारे यो ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही कृपया करून आम्हाला काय
सबस्क्राईब.
सकाळ प्राईज सरप्राईज.
आणि सरप्राईज करा, बरोबर सरप्राईज करा.
सरप्राईज करा, सरप्राईज. 1 मिलियन भेटले पाहिजे आपल्याला. 1.
तुम्ही जर या व्हिडिओला 10K like दिले ना, नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या समोर येईल लगेच. कसली हा आपण इथं टकला करू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. हिला 10K like करा, हिचा टकला मी माझ्या स्वतःच्या पैशात करेन. हिचा टकला, हिचा टकला, तिचा नाही. हिच्या आयब्रो काढायचे का बोला?
येस.
काय
आयब्रो काढायचे काय?
काय बाबा.
नाही, आपण रोहितचा टाकला करू.
चला 10K like, चला 10K like माझा आणि विघ्नेश भाईचा दोघांचा टकला. या व्हिडिओला 10K like.
Bye bye.
Bye bye नाही तर तुम्हाला ही व्हिडिओ ऐकली असं ऐकली आवडली असेल तर लाईक करा, नाही आवडली तरी बी लाईक करा, कारण की खरं असतो फुकट आहे म्हणून. आणि सबस्क्राईब बी करा, सबस्क्राईब करा कारण की पुढचे व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू येत राहतील. व्हिडिओ चालू आहे का? थांबा बघू दे. हा कॅमेरामॅन नल्ला नाही, व्हिडिओ चालू ठेवली आता मला. ही कुठे आहे? तर वरडून वरडून माझा आवाज गेला आता.
तुम्ही बघितलं असेल व्लॉग मध्ये लोक मरतात. भाईनी केक कापलाय. कसं वाटतंय तुम्हाला केक कापताना?
मी तर केक जिथं त्यांनी केक टाकला ना त्याला मी आता आहे ना खरंच लय मारणार आहे. ही का हाकाची जागा आहे का? हा खाणे लोक कुठे मी हाकून ठेवतात.
ही बघ, येते, येते.
अरे एवढा मी हा ना, एवढा मी नारा करतो खुले मी हाकणं बंद करतो तरी खुल्यामध्ये हाकता.
खुले में आगना.
एवढा संडास बांधला घरी, किती हजाराचा रे? 1-2 लाख रुपयाचा संडास बांधला घरी. हिला तसं नाही माहिती
का संडास मध्ये काय एसी बांधले का 1-2 लाखाचा संडास बांधायला?
तुला काय करायचे. संडास संडास आहे ना, 1-2 लाखाचा बांधतो, फिर 2-3 हजाराचा बांधतो. हा तर आजच्या ब्लॉगची आपण एंड इथंच करतो. अजून पुढे बघितला तर माझ्या की पोल खुलल.
आपण 1 केचा केक आजच कापलाय रोहित भाई. <laughs>
धन्यवाद, धन्यवाद.
केक तिने दिला नाही हॅपी बर्थडे.
वा वा, काय तुम्ही प्लॅन केलेला ह्याच्या आधी?
ही गरीब.
कॅमेरामॅन, तर काही जो कॅमेरामॅन एक नंबर झालाय, मला दाखवतो टाकून सगळ्यांना दाखवतो. तर आपण खरा असा आणि तो ये रे भिकारी आहे. तर ब्लॉग कसा वाटला?
हा, मस्त, चांगला होता.
अजून बघितला कुठं हिनी?
ब्लॉगची टेस्ट कशी होती?
मॅगी सारखी होती.
मॅगीच केलती ना.
काय भारी इंटरव्ह्यू चाललाय आपला. वा बुवा.
तर आता खरंच एंड करू आपण ब्लॉगचा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, नाही आवडला तरी बी लाईक करा, फुकट आहे म्हणून. आणि काय करायचा, काय करायचा? लाईकच्या नंतर काय करतात?
सपरा.
सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद ब्लॉग बघितल्याबद्दल.